न लगे देवा तुझे आम्हासी वैकुंठ सायुज्यता पट्ट न लगे मज. देई तुझे नाम मज सर्व काळी मागणे वनमाळी हेची तुझ. नारद तुंबर उद्धव प्रल्हाद बळी रुक्मांगद नाम ध्याती. सिद्ध मुनिगण गंधर्व किन्नर करिता ती गजर रामनामे. तुका म्हणे हरी देई तुझे नाम अखंडित प्रेम हेची द्यावे. भगवंताच्या नामाविषयी अखंडित प्रेम माझ्या जीवनामध्ये राहावं अशा प्रकारची मागणी या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज करतात. या अभंगाकडे पाहिल्यानंतर भागवतामध्ये एक वृत्रासुराची स्तुती आलेली आहे. हा अभंग पाहत असताना ते वृत्रासुराचे शब्द जसे तसे इथे येतात. महाराज, मी आदरणीय परमपूज्य राजेंद्रदासजी महाराज यांच्या सानिध्यामध्ये एक एक पाच सात वर्षापूर्वी सीकर म्हणून राजस्थान इथं एक शहर आहे आणि महाभारताची कथा त्यांनी महिनाभर त्या ठिकाणी केली. तर मीही तिथं थांबलो होतो. महाराष्ट्रातले काही आपले होते तर ते म्हटले की महाराजजी ये भी महाराष्ट्र के संत है, ती बोलण्याची पद्धत तिकडं, तो ये बहुत अच्छे गाते हैं. तर संध्याकाळी भजन संध्या असायची, भारतातले सगळेच मोठे मोठे गायक तिथं असायचे. मला त्यांनी गायला लावलं. मी हेची दान देगा देवा तुकोबारायांचा अभंग तो म्हटला आणि ते म्हटले आप जो गा रहे ना उसका अर्थ भी बीच बीच में बताओ. मी आपल्या तोडक्या बोडक्या हिंदीमध्ये त्याचा अर्थही सांगितला. अभंग झाल्यानंतर त्या हजारोंच्या त्या समाजामध्ये ते एवढे मोठे संत म्हटले ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, वाह क्या तुकाराम महाराज ने गाया है. अरे ये गाने के लिए भागवत का एक स्कंद बोलना पड़ता, तुकाराम जी महाराज जी ने एक एक अध्याय एक एक अभंग में गा दिया. आप बेटा कल से मैं एक पद गाऊंगा, तुमने दो गाना है. <laughs> आणि महिनाभर आता ते दोनच पदं म्हणायचे आणि मी दोन पदं म्हणायचो. मग महिनाभर हम महाराष्ट्र के संत हो गए. त्यामुळं मग चांगल्या पद्धतीनं मला तिथं थांबता आलं आणि श्रवण करता आलं. इथं या अभंगाकडे आपण पाहिलं तर महाराज असं बोलताय की आम्हाला तुझं वैकुंठ नको, सायुज्यता नको, आम्हाला आम्हाला काय पाहिजे. वृत्रासुरांचे शब्द थोडेसे ऐकूया आपण.
अहं हरे तव पादैकमूल दासानुदासो भवितास्मि भूय मना स्मरेता सुपतेर्गुणांस्ते गृणीतवा कर्म करो तुकाय ननाकपृष्ठं न च पारमेष्ठं न सार्वभौमं नरसाधिपत्यं न योगसिद्धि रपुनर्भवं वा समञ्जसत्वा विरह्यकाङ्क्षे।
आता तुझे सगळे श्लोक पूर्ण करायचे ते वेळ पुढे जाईल. न नाक पृष्ठम न च पारमेष्ट्यम, पुढे न सार्वभौमम
नरसाधिपति
न रसाधिपत्यम
न योग
न योग सिद्धिर न पुनर्भवम
न योग सिद्धी
र पुनर्भवम च समंजसत्वा विराही आकांक्षे.
विरहय्यकांक्षे.
देवा मला मला स्वर्ग नको, मला वैकुंठ नको, काही काही नको, फक्त तुझा विरह पाहिजे. आणि कशासाठी तो विरह पाहिजे? तर अखंड तुझ्या सानिध्यामध्ये, तुझ्या सानिध्यामध्येही तुझं तेवढी आठवण होत नाही, विरहामध्ये तुझी अधिक आठवण होते. मला तसंच बोलताय बघा. न लगे देवा तुझे आम्हासी वैकुंठ, आम्हासी हे देवा तुझे वैकुंठ नको, सायुज्यता नको, सिंहासन पट्ट म्हणजे सिंहासन राज्यपद नको, हे नलगे मज. देई तुझे नाम मज सर्व काळी, मज सर्व काळी तुझं नाम दे. मागणे वनमाळी हेच तुझ. वनपुष्पाची माळ ज्याने धारण केली ह्या असा वनमाळी आपण मला अखंड तुमचं नाम द्या. हे नाम कोण कोण गात? नारद तुंबर उद्धव प्रल्हाद बळी रुक्मांगद नाम ध्याते. नारद गातात, तुंबर गातात कश्यप कुळातील गंधर्व, उद्धव भगवंताचा सखा, प्रल्हाद ध्रुव हा प्रल्हाद जे भक्त प्रल्हादजी, बळी रुक्मांगद ज्यांनी एकादशी व्रत अमर करून टाकलं, हे सगळे नाम ध्याते. सिद्ध मुनिगण गंधर्व किन्नर, सिद्ध मुनी गंधर्व गायन करणारे किन्नर हे सगळेचे सगळे रामनामाचा गजर करतात. जसं लुब्धले नादी लागली समाधी मूढजन नर नारी लोकारे, पंडित ज्ञानी योगी महानुभाव एकची सिद्ध साधकारे एकची. कुणा कुणाला? मूढजनापासून तर सिद्ध साधकापर्यंत या सगळ्यांना समाधी लावणारं असं भगवंताचं नाम आहे. तुका म्हणे हरी देई तुझे नाम अखंडित प्रेम हेच द्यावे. हे हरी तुझे नाम आणि त्या नाम गाण्यासाठी अखंडित प्रेम तू मला द्यावं.